Hello hi friends, Mayuri's किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत बेसनपासून बनणारे मोदक. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. चला तर रेसिपी सुरुवात करूया. सर्वात आधी एका पॅनमध्ये 1/4 कप मी तूप घेतलं आहे. तूप व्यवस्थित मेल्ट झालं की त्यामध्ये आपल्याला 1 कप बेसन पीठ घालायचं आहे. हे चाळून घेतलेलं बेसन पीठ आहे. इथे सर्वात मोठा टास्क आहे हा बेसन भाजण्याचा. अगदी मंद आचेवर आपल्याला 15 ते 20 मिनिटं पेशन्सनी हे बेसन भाजून घ्यायचं आहे. त्याच्या स्टेप्स मी पुढे तुम्हाला दाखवतेच. बेसन भाजताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे, आपल्याला त्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. अगदी खरपूस वास येऊ लागला की मग त्यामध्ये आपल्याला पुन्हा 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे, की त्यामुळे त्यातले जे तूप आहे ते पुन्हा रिलीज होईल. तुम्ही पाहू शकता 1 चमचा तूप घातल्यावर पीठ कसं पातळ झालंय ते. आता यामध्ये मी 1/4 कप दूध पावडर ॲड केली आहे. आता इथे आपल्याला खूप फास्ट काम करायचं आहे. आपण दूध पावडर ॲड केल्यावर आपल्याला पटापट हे बेसनमध्ये मिक्स करायची आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आता यामध्ये मी 1 कप कोमट दूध घालणार आहे. दूध घालून आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. इथे हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. इथे मी व्हिडिओ फास्ट केला असला तरी इथे कुठेही गॅस फास्ट केलेला नाही. हे सर्व प्रोसेस ही मंद आचेवरच मी करत आहे. अगदी 2-3 मिनिटांमध्ये मिश्रण छान शिजून आणि घट्ट झाले आहे. आता यामध्ये मी अर्धा कप साखर ॲड केली आहे आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मिश्रण गरम असल्यामुळे साखर लवकर वितळते आणि व्यवस्थित एकजीवसुद्धा होते. इथे आपलं मोदकाचं मिश्रण तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवूया आणि थंड झाल्यानंतर याचे मोदक करून घ्यायचे आहेत. थंड झालेल्या मिश्रणामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स कट करून घेऊन घातले आहेत. आता ते व्यवस्थित मिक्स करून आपण मोदकच्या मोल्डने मोदक करून घेणार आहोत. सर्वात आधी मोदक मोल्डला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मोदक साच्यामध्ये मिश्रण भरून व्यवस्थित मोदक तयार करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही सजावटीसाठी ड्रायफ्रूट्सचा किंवा गुलाब पाकळ्यांचाही वापर करू शकता, त्यामुळे मोदक अजूनच सुरेख दिसतील. दिसायलाही सुरेख आणि खाण्यासाठी स्वादिष्ट असे बेसनचे मोदक तयार आहेत. मी माझ्या बाप्पांसाठी हे मोदक बनवले. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा घरी नक्कीच करून पहा आणि कशी झाली हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल thank you.